नमस्कार सगळ्यांना. तर संध्याकाळची वेळ आहे या आणि वांग्याची भाजी बनवायची चालू आहे. तर आता ह्यात वांगी टाकलेत चिरून, थोडंसं मीठ टाकलं आहे वांग्याला, तेल आणि लसूण. आता बारीक करायला काही मी पहिलेच कूट केलेला आहे, त्याच्यामुळे 2-4 पाकळ्या लसणाच्या हे करून टाकल्या, ठेचून टाकल्या त्यात लसणाच्या आणि मीठ टाकले वांग्याला. असं थोडंसं तेलात मीठ टाकून वांगं तळल्या वांग्याला चव लागते. तर आता टाकायच्यात मसाला आपल्याला वांग्याला मेन म्हणजे धना पावडर, हा गोडा मसाला आहे, हा घरकुल आहे आणि हा काळा मसाला आहे. काळा मसाला मी आईकडून आणलेला आहे. तर हे मसाले आणि शेंगदाण्याचा कूट बस एवढंच टाकते मी वांग्याच्या भाजीला. आता फोन धरायला कोण नाही, मसाले टाकून घेते, कूट वगैरे टाकून घेते आणि पाणी टाकते. एवढं काय अवघड नाही का. ताईने विचारलं होतं मला वांग्याची भाजी कसा करता म्हणून, ते सांगा. तर अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी फोडणीला टाकली. तर ही फेस आल्यामुळे असं दिसते, तरी वगैरे छान येईल नंतर नंतर शिजल्यानंतर बघूया. व्हिडिओ नाही पूर्ण झाला तर टाकेल मग मी. बाहेर कसं निळं निळं सगळं आभाळ झाले, अंधार व्हायला आलाय. वारं सुटले म्हणजे अजून परत पाऊस चालू होईल असं वाटते. बाहेरची लाईट काही लावलेली नाही. असं वातावरण झाले मस्त छान. पोरी तिकडे गेल्यात, इथं आत्या आल्यात ना, आत्या राशनला गेल्या होत्या ती. तर बघू भाजी शिजल्या, भाकरी करायचीत मला, एकदा झाडू मारायचंय. शिजू देत आता हळूहळू, झाकून टाकून देते, शिजेल म्हणजे मी ह्याच्यावरती. भाजी झाली आपली वांग्याची, इकडं भाकरी पण झाल्या ज्वारीच्या. आणि पोरी काय अजून आल्या नाही तर पोरींला घेऊन येऊ. आणि आत्यांचं बापून जायचं काय चाललंय ते पण बघूया. छाती झाकून ठेवूया. दरवाजा लावून टाकलाय मी, एकटीच आहे त्याच्यामुळे मला भीती वाटते. ह्यांची गाडी आली.
<laughs> तसं काय? <laughs>
काय जाते?
दूध पाऊच आणले.
कटाळा येतो इरब.
हम्म?
कटाळा येतो इरब.
बर, या बरं आत.
चिऊ.
शिवा अनुष्का तिकडेच येत.
चिऊ, काय करते पुरी तिकडं?
बसले तर बसले असतील. काय तुमची फरमाईश?
10 रुपये दे चिऊला आले.
<laughs> इतकी गडी करून ती बळ तरी घे का, ती म्हणून फाटलेली कागदच आहे. तिला पाच सहा ठोकळा सगळ्या दिल्या, तिने फेकून दिला माहिती ना.
दे तिला दे. पावसात भिजला आहे.
भिजलाय.
हे पण दे आणि हे चिऊला दे दोन टोकं. ते आम्हाला दे.
बर, बोलू ना.
मग काय, मग काय.
हायत हायत म्हणून.
तर इकडं चाललंय. मावशी आले ते आमच्या मावशी सकाळीच आले तर, पण
हा.
हम्म.
व्हिडिओत काय गावल्या नाही तर.
हा.
ही तव्यात टाकायचंय बरं का.
आता गावली ना.
शेंग लय भारी झाली, मला तर लय आवड.
आत्याच्या चालल्या तर भाकरी.
भाकरी भाकरी चालल्या.
ती ह्याच्यात करू का दुसऱ्यात कढईत करू का? आणि मग आता ही मिरची काढू का ह्याच्यातच करू?
काय भाजी करणार आहे बाई?
आम्ही हो मिरची केली छान,
आ, ती भावनगरी.
मिरची आहे, घेवड्या शेंग.
पण पुरणार नाही.
चिव चिव.
पुन्हा परसंगी, पुन्हा परसंगी.
हा हो,
हं.
पुन्हा प्रसंगी.
पण अनेक थोडं अनेक करणार आहे या.
भावनगरी पुन्हा परसंगी. अजून तिला काय म्हणते ती?
चाललंय या एक एक
चिव चिव.
चिव चिव.
आम्ही म्हणतो चिव चिव.
चिव चिव भावनगरी पुन्हा परसंगी. आणि गावडे शेंग का केली तिने. आणि आता अजून कांदवण्याचा बेत चाललाय.
सकाळी किती?
भाकरी खाऊ वाटली कांदवणी.
थोडं पातळ करायचंय. बापू आताच कालवा करून गेलं.
कांदवणी चांगली
बर.
मग आता ही केलं, ही काढून ठेवती <laughs> आणि दुसरं आणि करती.
आवडली, खाऊ वाटले. कांदवणी खाय आवडले.
काय करती बया, ज्याचं त्याचं सगळं आपापलं एक एकाचं एक एक बघावं लागतं या.
भाकरी चांगली. हम्म.
आणि त्यातच ती गरम करत शेंग आधी.
हम्म.
मला तर लयच पेन वाटतंय. मग आता बघ तुझ्या ह्याने.
काय?
नाही सगळी जेवायच्या ती पोरं पण नाही जेवली सकाळ धरून.
कालवण आहे.
बरं, असू द्या. असं चाललंय ह्यांचं इथलं स्वयंपाक हे.
स्वयंपाक चाललाय बाया, मावशी आल्या त्या म्हणून चाललंय आपलं.
हम्म.
दमलं.
पावसाने दिली उघडी का आताशी रातच्या धरणं.
हम्म.
रातच्या धरणं कशाच रस्ता चाललाय, दिवसभर चाललाय मग.
रातच्या धरणं नाही, दुपारपासनं.
नाही रातच्या धरणं चालू आहे, पण म्हण आता
चौकड पाऊस आहे बर का.
सगळीकडे पाऊस आहे.
4 वाजल्यापासून आपला तो मोकळा म्हणला असेल काम करा. आता 4 वाजले ते
हम्म.
केला.
कपड्याला चांगलं आहे आपलं हे, आत सगळं राहत या.
मोरू दे बाया, हिथं नाही टाकायचं तिथं नाही टाकायचं, कपडे टाकते कुठं मग, जागाच नाही दुसरीकडे. म्हणून आपलं हिथं कुणी बघत नाही. स्पेशल घर आपलं. स्वयंपाक करायचा, स्वयंपाक तिकडे करायचा आणि वलन साईडला आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही
बर.
हम्म.
स्वयंपाकाची वल्ली.
असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय.
आणि कटाळली होय तू?
काय मी तिकडूनच काढत काढत आलते.
काढत काढत आली तिला स्वयंपाक.
होय.
पण झाला असेल पार.
स्वयंपाक झाला, पोरीची नाही दिवस मावळ्यापासून तिकडं म्हणलं.
पुरी येत नसते ती काका, ती पुरी आणि ती पोरं.
काय चाललंय बघू आपण एकदा त्यांचं.
काकाचं हाय, काका जवळ घरी तर पुरी हलत नाहीत कुठं. ती काकाचं लय कौतिक असतं पोरं कुशीत घेऊन.
हो, काय चाललंय ग?
काय नाही, पिक्चर बघत होतो.
पिक्चर बघत होती बया
गीता राणी.
गीता राणी. बस चला मग आता घराकडे.
पप्पा आलेत का?
हा, लय वेळ झालं पप्पा आलेत. मला किती वेळ झालं म्हणलं त्यांना बोलवाय जाऊ नको, कधी येतात बघू आपण.
हा, आल्या असत्या ना, काय बाता मारती या पुरीला खवळा बसायची चिव जाऊच नको, झोप येते माझ्यापाशी.
आलेत तर आत्ताच आले तर. चल, पप्पा म्हणले की चिव कुठं गेली.
कधी आल्या?
आत्ताच
कधी आल्या?
आत्ताच आले. चल, गुड नाईट म्हण सगळ्यांना.
नाही, कधी आले?
इडीचे आत्ताच आल्यात म्हणलं तर.
नानी सकाळी 4:30 वाजता येते.
अयो, बलवर बसवलेत काकानी, मस्त केलंय.
ते दिवशी.
बस आहे, असू द्या, बाय सगळ्यांना.